जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईमधून. मुंबईत शिंदे गटाला भाजपाला सर्वात मोठा धक्का. दसरा मेळाव्यात होणार हे पक्षप्रवेश. आली यादी. राज ठाकरे उद्धव ठाकरे या बंधूंच्या एकत्रीकरणाचा घेतलाय धसका. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर आपलं काही खरं नाही, आपण सोसायटीचे अध्यक्ष सुद्धा होऊ शकणार नाही अशी स्थिती निर्माण झाली असताना आता शिंदे गटातलं जे इन्कमिंग अगोदरच थांबलं होतं आता ते आउटगोईंग सुरू झालेलं आहे. आणि कोण कोण पक्षप्रवेश उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या उपस्थितीत करणार आहेत ते आपण सविस्तर बघूया. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपण सुरुवात करूया नेमकं काय झालंय. गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे हे राज ठाकरे एकत्र आल्यापासून उद्धव ठाकरे यांच्यातील आउटगोईंग बंद झालं आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने मराठी माणसात नवचैतन्य मुंबईत निर्माण झालेलं आहे आणि दोन्ही ठाकरे बंधू जेव्हा जेव्हा एकत्र भेटतात त्यावेळी राज्याची देशाची बातमी ही फक्त आणि फक्त ठाकरे ब्रँडचीच असते. आता तर अधिकृत युतीची घोषणाच होणार आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी युती होणार की नाही अशी अनिश्चितता असताना दोन्ही ठाकरे बंधू दोन दिवसापूर्वी शिवतीर्थावर जी काही बैठक झाली आणि जागा वाटपाच्या ज्या काही बातम्या आल्या आणि लवकरच दोन्ही जणांची बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने युती होऊन मुंबई महानगरपालिकेमध्ये दोघे एकत्र लढणार अशी महत्त्वाची बातमी आल्यानंतर मात्र शिंदेगटातील भाजपातील अनेक नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली. दोन्ही ठाकरे एकत्र येऊ नये म्हणून अनेक जणांनी भेटी घेतल्या. त्यामध्ये उदय सामंत, आशिष शेलार तसेच भाजपाचे इतर नेते सुद्धा पुढे होते. मात्र दोन्ही ठाकरे बंधू आम्ही एकत्र येणारच असा निर्धारच केलेला दिसत आहे. त्यामुळेच आता एक महत्त्वाची बातमी आली आहे की येणाऱ्या दोन ऑक्टोबरला म्हणजेच शिवसेनेचा पारंपरिक असलेला दसरा मेळावा जो बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून ते उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून शिवसैनिक विचारांचं सोनं शिवतीर्थावरून घेऊन जातो. तो आता दसरा मेळावा दोन ऑक्टोबरला मुंबईत शिवतीर्थ शिवाजी पार्क छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे होणार आहे. यावेळी मुंबईतील चौदा विधानसभा मतदारसंघ जो मराठी माणसाचे बालेकिल्ले आहेत येथील दहा नगरसेवक जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी संजय राऊत यांच्याशी संपर्क केल्याची महत्त्वाची माहिती आहे. यामध्ये मिलिंद नार्वेकर यांचा सुद्धा मोठा वाटा आहे आणि हे दहा माजी नगरसेवक दोन ऑक्टोबरला दोन्ही ठाकरे बंधूंच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून शिवसेनेत पक्षप्रवेश करणार आहेत. येणाऱ्या ज्या काही राजकीय वाटचाली असतील त्यामध्ये ठाकरेंचं मुंबईत मोठं योगदान असेल आणि ठाकरे बोलतील तोच मराठी माणूस महापौर होईल यात काही शंका नाही. त्यामुळे आता हे जे दहा नगरसेवक आहेत ते लालबाग परळ येथील जसंच मालाड व मुंबई वांद्रे या पूर्व भागातील असतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता हे लवकरच नावे दोन ते चार दिवसामध्ये पुढे येतील व येणाऱ्या दसरा मेळाव्यात ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसणार आहे. त्यासोबत भाजपाचे अनेक युवा मोर्चाचे पदाधिकारी सुद्धा आदित्य ठाकरे यांच्या कामाला भारून ते पक्षप्रवेश करणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असेच अनेक जण हळूहळू शिंदे गटातून ठाकरे गटात किंवा मनसेमध्ये येतील का? तुम्हाला काय वाटतं, मुंबईवर भगवा कोणाचा फडकेल, ठाकरे की भाजपा महायुती? तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.